नमस्कार मित्रांनो, G S paper four analysis आपला हा दुसरा पार्ट आहे दोन हजार तेवीसच्या पेपरचा. तर इथं आपल्याला नववा क्वेश्चन दिसतो, नॅशनल इन्कम या टॉपिकवरती विचारलेला. मॅक्रो इकॉनॉमिक्स नॅशनल इन्कम हा सिलेबसचा पॉईंट आहे आणि त्याच्यामध्ये एक पॉईंट आहे आपल्याकडे सब टॉपिक, तो म्हणजे कोणता, तर problems in national income accounting. राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना कुठल्या प्रकारच्या अडचणी येतात. तर सोपा क्वेश्चन होता आणि आपल्याला थोडंफार आपण व्यवस्थितरित्या त्याला इंटरप्रिट केलं असतं तर क्वेश्चन सोपाच होता, पण बऱ्याच जणांना हा क्वेश्चन अवघड वाटला, कारण त्यांनी त्यांचा जो काही क्वेश्चन फ्रेम करण्याचा मार्ग म्हणजे वे होता आयोगाचा तो समजून घेतला नाही. तर बघा आपण वाचूया क्वेश्चन काय. भारतासारख्या विकसनशील देशात राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात खालीलपैकी कोणत्या अडचणी आहेत? तर अडचणी तर आपल्याला विचारलेल्या आहेत आणि अडचणी या सिलेबसच्याच सिलेबसचाच एक भाग आहे, त्यामुळं इथं आपल्याला काही वावगं वाटू नये हा प्रश्न विचारला त्यांनी. तर अडचणी त्यांनी सिलेबसमध्ये थेटपणे मेन्शन केल्यात की राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना कुठल्या प्रकारच्या अडचणी येतात हे त्यांनी थेटपणे मेन्शन केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला हा सिलेबसचा टॉपिक प्रिपेअर करणं हे मस्ट होतं आणि तुम्ही प्रिपेअर केलंसुद्धा असेल. आणि स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये वगैरे पण हे दिलेलं आहे, वाय सी एममध्ये पण हे दिलेलं आहे. ठीक आहे, तो यामध्ये आपल्याला दिसतं बघा की असंघटित आणि विखुरलेले उत्पादन ही अडचण आहे का आपल्या देशातली? येस, अडचण आहे की आपल्या देशामध्ये असंघटित क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि उत्पादन जे आहे ते विखुरलेलं आहे, एकत्रित उत्पादन होत नाही आणि इंडस्ट्रीज वगैरे ज्या आहेत त्या अशा फॉर्मलाइज्ड नाही आहेत. आपल्याकडं स्मॉल आणि मीडियम इंडस्ट्रीज किंवा मायक्रो एंटरप्राइजेस वगैरे आहेत ज्यांचं रजिस्ट्रेशन वगैरे झालेलं नाही आहे, ते किती उत्पादन करतात हे सरकारला कळत नाही. ठीक आहे, त्यामुळं हे तर आपल्याकडे समस्या आहे हे आपण मान्य करतो. दुसरा मुद्दा इथं आहे निर्वाह शेतीचा. निर्वाह शेतीमुळे आपल्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये या निर्वाह शेतीची गणना वगैरे होत नाही. की निर्वाह शेती ही कशासाठी असते? शेतकरी स्वतःच्या डिपेंडन्सीसाठी किंवा मग शेतकरी स्वतःसाठी अन्न तयार करतात, त्यामुळं निर्वाह शेती ही व्यापारी शेती नाही आहे. व्यापारी शेती असली असती तर तेच ते आपल्या राष्ट्रीय उत्पन्नात आपण गणली असते, पण निर्वाह शेतीला आपण राष्ट्रीय उत्पन्नात त्याच्यामधून जे उत्पादन होणार आहे शेतकरी ते स्वतःच्याच कन्झम्पशनसाठी वापरतात, त्यामुळे निर्वाह शेतीसुद्धा आपल्याला एका प्रकारे अडचण ठरते राष्ट्रीय उत्पन्न वगैरे मोजण्यासाठी. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे पुरेशा सांख्यिकी आकडेवारीची उपलब्धता. तर इथे तुम्ही वाचलं असेल तर यांनी काय केलं माहिती आहे का, फक्त एकच शब्द चेंज केला आहे, तो म्हणजे इथं अपुऱ्या सांख्यिकी आकडेवारीची उपलब्धता ही अडचण आपल्याला पाहिजे होती. आपल्याकडं जो काही सांख्यिकीय आकडेवारी आहे, सांख्यिकी आकडेवारी आहे ती त्याची कमतरता आपल्याकडं आहे. आपल्याकडं पुरेशी सांख्यिकी आकडेवारी नसून आपल्याला या सांख्यिकी आकडेवारीची कमतरता आहे आणि त्यामुळे आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणी निर्माण होतात. ओके, आणि त्यामुळे हे इथं लक्षात घ्यायचं की हे ऑप हा ऑप्शन चुकीचा होता. पुरेशा सांख्यिकी आकडेवारीची उपलब्धता आपल्याकडे नसून आपल्याकडं अपुरी सांख्यिकी आकडेवारी आहे. अपुरी सांख्यिकी आकडेवारी हे लक्षात घ्यायचं आपल्याला. आणि अपुरी सांख्यिकी आकडेवारी असल्यामुळेच आपल्याला नॅशनल इन्कम कॅल्क्युलेट व्यवस्थित पद्धतीने करता येत नाही. ठीक आहे. आणि त्यानंतर आयोगानं मागच्या वर्षी दोन हजार बावीसला एक प्रश्न विचारला होता बघा की समजा बार्टर इकॉनॉमी असेल, बार्टर इकॉनॉमी म्हणजेच काय तर गहू देऊन तांदूळ घेणं किंवा मग तांदूळ देऊन म्हणजे कापूस देऊन गहू घेणं, तांदूळ घेणं, याला बार्टर इकॉनॉमी म्हणतो. एका वस्तूच्या बदल्यात दुसरी वस्तू. जर असं सुद्धा व्यवस्था असेल त्यावेळी सुद्धा अर्थव्यवस्थेची साईज ही कशी दिसायला पाहिजे, छोटी दिसायला पाहिजे, कमी दिसायला पाहिजे. दोन हजार बावीसचा पेपर आपण जेव्हा बघू तेव्हा तुम्हाला तो क्वेश्चन येईलच आणि त्याच्यासोबत तुम्हाला लिंकिंग करायचं की कुठल्या प्रकारचे प्रश्न ते या टॉपिकवरती नॅशनल इन्कम किंवा राष्ट्रीय उत्पन्नावरती विचारत चाललेले आहेत. ओके, तर आता इथे बघा निरक्षरता हा सुद्धा एक मुद्दा आहे की ज्यामुळे आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अडचणी निर्माण होतात. तर या सगळ्या अडचणी आहेत ज्या की राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना आपल्याला निर्माण होताना दिसतात. ठीक आहे, सो I hope तुम्हाला हे कळालंच असेल. थोडंसं आपण अजून पुस्तक आपल्या नोट्समधनं बघून घेऊ की काय डेटा नेमका याच्याबद्दल करायला पाहिजे होता प्रिपेअर. बघा, राष्ट्रीय उत्पन्न गणनेतील मापनातील अडचणी हे आपल्या स्टेट बोर्डच्या पुस्तकात दिलं होतं, हे आपल्या नोट्समध्ये मी गेल्या वर्षी मेन्शन केलेलंच आहे आणि त्यानंतर माझ्या नोट्समध्ये पण हे लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला दोन प्रकारच्या अडचणी दिसतात. दोन हजार एकवीसच्या प्रिलिम सॉरी मेन्सला हा क्वेश्चन विचारला होता की राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना कोणत्या दोन प्रकारच्या अडचणी येतात, एक तर तात्विक अडचण असते आणि दुसरी म्हणजे व्यावहारिक अडचण असते. तात्विक आणि व्यावहारिक अडचणी अशा दोन प्रकारच्या अडचणी आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न गणनेमध्ये दिसत असतात. ठीक आहे, तर तुम्हाला हे विचारलेलं होतं दोन हजार एकवीसच्या मेन्सला हा प्रश्न विचारलेला आहे ऑलरेडी की दोन प्रकारच्या अडचणी कोणत्या, दोन कुठल्या कुठले दोन प्रकार आहेत, मग दोन प्रकार आहेत, एक तर तात्विक अडचण, दुसरी म्हणजे व्यावहारिक अडचण. तर या व्यावहारिक अडचण आणि तात्विक अडचणीच्या खालीच अडचणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या दिसतात. आता तात्विक अडचणीमध्ये कुठल्या अडचणी येतात, तात्विक अडचणीमध्ये हस्तांतरित देणी, बेकायदेशीर व्यवहारांपासून मिळणारे उत्पन्न, म्हणजेच करप्शन वगैरे असेल तर अर्थव्यवस्थेची साईज कशी दिसते, छोटी दिसते, म्हणजे ब्लॅक इकॉनॉमी जी आहे तर त्यामुळं अर्थव्यवस्थेची साईज कशी दिसणार आहे, छोटी दिसणार आहे. त्यानंतर बेकायदेशीर व्यवहारांपासून मिळणारे उत्पन्न हे सुद्धा काही आपल्या काउंटिंगमध्ये येत नाही, त्यामुळं अर्थव्यवस्थेची साईजसुद्धा छोटी दिसणार आहे. विनामूल्य सेवा जसं की समाजसेवा वगैरे असेल हे सुद्धा आपण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये गणत नाही. त्यानंतर स्वउपभोगासाठीचे उत्पादन या त्या ह्याच्यामध्ये पण आपण ते गणणार नाही आहेत. ओके, त्यानंतर परकीय कंपन्यांचे उत्पादन उत्पन्न, ठीक आहे, आणि सरकारी क्षेत्र, असे काही अडचणी आहेत की ज्यामुळे आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न मापनासाठी अडचणी येतात. त्यानंतर किमतीमधील बदल हे सुद्धा एक अडचण त्यांनी या तात्विक अडचणींमध्ये दिलेली आहे. व्यावहारिक अडचणीमध्ये काय काय दिसतात आपल्याला, दुहेरी गणनेची समस्या असू शकते, डबल काउंटिंगची एक समस्या असू शकते, दुहेरी गणना होऊ शकते. एखादी वस्तू ही मध्यम आहे की अंतिम हे निश्चित करणे अवघड असल्यामुळे बऱ्याच वस्तूंची गणना ही दोनदा होण्याची भीती असते. त्यानंतर अवमौद्रिक क्षेत्राचे अमौद्रिक क्षेत्राचे अस्तित्व, महिला ह्या घरामध्ये काम करतात, महिला या घरामध्ये काम करतात, त्यांना त्याचा आर्थिक मोबदला मिळत नाही, म्हणजे आपल्याकडं अमौद्रिक क्षेत्राचं अस्तित्व आहे. ठीक आहे, यांनी काय म्हटले बघा, देशात मोठ्या प्रमाणावर अमौद्रिक क्षेत्र अस्तित्व आहे, शेती व्यवसाय अजूनही उदरनिर्वाहासाठी केला जातो. ठीक आहे, कव्हर झाला का नाही आपला पॉईंट, कव्हर झाला. ओके, त्यानंतर अपुरी आणि अविश्वसनीय सांख्यिकी आकडेवारी, अपुरी आणि अविश्वसनीय सांख्यिकी आकडेवारी असं तिथं पाहिजे होतं, त्यांनी पुरेशी दिले, त्यामुळे तिथं आपल्याला हा क्वेश्चन म्हणजे तो ते विधान जे होतं चुकीचं होतं. अपुरी पाहिजे होतं तिथं त्यांनी पुरेशी दिले. इनफ डेटा आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, अविश्वसनीय सांख्यिकी आकडेवारी आहे, अपुरी आकडेवारी आहे आणि यामुळे आपल्याकडं राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना आपल्याला समस्या येतात. ठीक आहे, सो आपला इथं क्वेश्चन जो आहे तो कव्हर झालेला आहे. आता पुढचा जो क्वेश्चन आहे तो व्यापार चक्राच्या बाबतीतचा आहे. व्यापार चक्र म्हणजे बिझनेस सायकल्स. तर बिझनेस सायकलवरती बघितलं आपण तर आपल्या सिलेबसचाच एक टॉपिक आहे हा. मी ॲक्च्युली तुम्हाला नॅशनल इन्कम या चॅप्टरवरती नेमके काय काय क्वेश्चन विचारतात आणि कुठल्या टॉपिकवरनं कुठला क्वेश्चन विचारला आहे हे मी तुम्हाला सिलेबसमध्ये दाखवतो. त्यात आपण बघूया की सिलेबसच्या पॉईंटमध्ये आपल्याला एक बिझनेस सायकल हा एक, तर वन पॉईंट वन या मध्ये आपल्याला दिसतं बघा समग्र लक्ष्य अर्थशास्त्र, आणि यात काय दिसतंय की राष्ट्रीय उत्पन्न संकल्पना, स्थूल देशांतर्गत उत्पादन, स्थूल राष्ट्रीय उत्पादन, स्थूल मूल्यवर्धन, घटक खर्चानुसार म्हणजे फॅक्टर कॉस्टनुसार, बाजार किमतीनुसार स्थूल देशांतर्गत उत्पादन, भाजक, राष्ट्रीय उत्पन्न मापनाची पद्धती, भारतातील राष्ट्रीय उत्पन्न मापन, भारतातील राष्ट्रीय उत्पन्न मापनातील समस्या. हा सिलेबसमधला नवीन पॉईंट आहे, भारतातील उत्पन्न मापनातील समस्या. आणि त्याच्यानंतर एक पॉईंट आहे व्यापार चक्रे. वन पॉईंट वनमधला हा आपल्या सिलेबसच्या टॉपिक रिलेटेड क्वेश्चन आपल्याला दिसतो, व्यापार चक्रे. त्याच्यानंतर पुढे काय म्हटले, रोजगार संकल्पना आणि बेरोजगारीचे मापक, हे सगळं आपल्याला वन पॉईंट वन या टॉपिकमध्ये येताना दिसतं. मग त्या पॉईंटमध्ये आपल्याला हे बिझनेस सायकलवरती क्वेश्चन विचारलेला दिसतो. पहिले विधान आहे, एका पाठोपाठ एक अशा येणाऱ्या आर्थिक क्रियातील वाढ आणि घसरणीच्या अवस्थांना व्यापार चक्रे असे म्हटले जाते. केन्सच्या मते आर्थिक क्रियातील चढउतार हे एकूण प्रभावी मागणीतील चढउतारांमुळे निर्माण होते. एकूण प्रभावी मागणी हे केन्सची संकल्पना आहे. एकूण प्रभावी मागणी ही काय असते आपण पुढे बघूया. पुढच्या एका क्वेश्चनमध्ये याचा संदर्भ येणारच आहे की प्रभावी मागणी काय असते. आणि त्यानंतर तिसरं विधान आहे बघा, सर्वसाधारणपणे व्यापार चक्राच्या तीन अवस्था असतात, त्या म्हणजे वाढ, शिखर आणि घसरण. तर हे तिसरं जे विधान आहे ना ते त्यांनी चुकीचं दिलेलं आहे. ठीक आहे, व्यापार शिखरांच्या ज्या काही त्यांनी अवस्था दिल्यात त्या अवस्था आपण नोट्समधनं बघू. पण पहिली दोन विधानं तुम्ही बघा आधी, की एका पाठोपाठ एक येणाऱ्या अशा आर्थिक क्रियातील वाढ आणि घसरणीच्या अवस्थांना व्यापार चक्रे असे म्हटले जाते. तर हे जनरल स्टेटमेंट आहे, त्यामुळे आपण काही चुकीचं करणार नाही आहे. आणि हे बरोबर आहे की व्यापार चक्र म्हणजे बिझनेस सायकलचे तेजी मंदी हे सायकल चालत राहतं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर केन्सच्या मते आर्थिक क्रियातील चढउतार हे एकूण प्रभावी मागणीतील चढउतारांमुळे निर्माण होते. म्हणजे हे जे काय आपल्याला मंदी असेल, शिखर असेल, घसरण असेल, हे सगळं कशासोबत लिंक्ड आहे असं केन्स म्हणतो, तर ते प्रभावी मागणीशी संबंधित आहे. प्रभावी मागणी प्रभावी मागणीशी हे सगळं संबंधित आहे. प्रभावी मागणीच सगळं ठरवते की मंदी येणार आहे का तेजी येणार आहे, शिखर गाठणार आहे अर्थव्यवस्था, अशा गोष्टी सगळी प्रभावी मागणी ठरवताना आपल्याला दिसते इथं. ओके, त्यानंतर यांनी जे म्हटले की सर्वसाधारणपणे व्यापार चक्राच्या तीन अवस्था असतात, तर तीन अवस्था नसून त्या चार अवस्था असतात. हे ऑलरेडी आपण आपल्या बॅचमध्ये कव्हर केलेलं होतं, ते मी तुम्हाला आता दाखवतो. व्यापार चक्राच्या अवस्था बघा, पहिली अवस्था आहे भरभराट किंवा उत्कर्ष. आणि हे सगळे सायकल्स आहेत बरं का, म्हणजे पहिली स्टेज आली की नंतर पुढची स्टेज येणार येणारच घसरण, अपसरण आणि अपजीवन, त्यानंतर मंदी आणि त्यानंतर परत पुनरुज्जीवन, या गोष्टी येणारच आहेत. त्यामुळे हे सायकल एक एका प्रकारे सायकल आहे, सायकल असं गोल फिरत असतं. ठीक आहे, आणि ह्या गोष्टी एकमेकांशी लिंक्ड असतात. आता भरभराट आणि उत्कर्ष यावेळी काय होतं, मागणी, उत्पादन, रोजगार, गुंतवणूक ही वाढलेली असते. मग केन्स काय म्हणतोय की भरभराट आणि उत्कर्ष असेल, घसरण असेल, त्यानंतर मंदी असेल, या सगळ्या गोष्टी ह्या प्रभावी मागणीशी संबंधित आहेत. समजा लोक मागणीच कमी करू लागले, एखाद्या वस्तूची मागणीच घटली सगळी आणि लोक कुठलीच वस्तू हे खरेदी करण्या खरेदी करण्यापासून स्वतःला ते थांबू लागले लोक, ठीक आहे. त्यावेळी काय होईल, भरभराट आणि उत्कर्ष येईल का? येणार नाही. त्यावेळी काय होईल, घसरण होईल. मागणी जर नाहीच बाजारामध्ये त्यावेळी उद्योग चालतील का? आणि उद्योग जेव्हा चालत नसतात तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, मंदीची अवस्था म्हणतो. आणि हे सगळं कशाशी संबंधित आहे, हे मागणीशी संबंधित आहे. आणि केन्स पण तेच म्हणतोय की प्रभावी मागणीशी या सगळ्या गोष्टी संबंधित आहेत. मग आता भरभराट आणि उत्कर्षमध्ये काय होतं आपल्याला कळतं. भरभराट आणि उत्कर्ष सिम्पल लॉजिकवरती आहे आपल्या, की इथं इकॉनॉमी चांगली चाललेली आहे. घसरण आणि अपसरणमध्ये काय होतं की तेजीच्या अवस्थेतील अवास्तव आशावादामुळेच घसरणीची अवस्था सुरू होते. त्यानंतर मंदी येते. डब्ल्यू एम ली यांनी काय म्हटले, एका एकदा घसरणीला सुरुवात झाली की जंगलाला लागलेल्या आगीप्रमाणे ती पसरत जाते. त्यानंतर मंदी आली की नंतर परत एकदा पुनरुज्जीवन होतं, मंदीमधनं आपण बाहेर पडतो आणि आर्थिक मंदीतून बाहेर पडून पुन्हा विकासाकडे पुढे जात होतो आपण. आता व्यापार चक्राचे सिद्धांत, त्याच्यामध्ये आपल्याला हॉट्रे वगैरे अशी लोकं दिसतात. हॉट्रे काय म्हणतो बघा, व्यापार चक्र ही सर्वस्वी चलनजन्य घटना आहे. याचं असं म्हणणं आहे की सरकार काहीच करू शकत नाही, मॉनिटरी पॉलिसीज काहीतरी करू शकते. Trade cycle is a purely monetary phenomenon, म्हणजे सरकारच्या राजकोषीय धोरणाला त्यांनी कमी महत्त्व दिलेलं आहे. कोणी? हॉट्रेनी. ठीक आहे. याच्यावरती काय टीका केली आहे या हॉट्रेच्या सिद्धांतावरती? अवमौद्रिक घटक जसे की नैसर्गिक आपत्ती, महापूर, भूकंप, युद्ध आणि नवप्रवर्तन, हवामानातील बदल. नवप्रतन नवप्र प्रवर्तनाचा असा अर्थ होतो की इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी एखादी डेव्हलप झाली तर बिझनेस सायकलला थोडंसं पुश मिळू शकतो आणि सगळ्या गोष्टी बदलू शकतात. पण हॉट्रेने काय म्हटलं की फक्त आणि फक्त हे चलनविषयक बाब आहे. चलनविषयक बाब कोण हँडल करतं आपल्या देशामध्ये किंवा कुठल्याही देशामध्ये, तर सेंट्रल बँक करत असते. मग चलनविषयक उपाय तुम्ही योजून तुम्ही काय करू शकता की ट्रेड सायकलला पुश करू शकता किंवा मग एखाद्या प्रकारे मंदी आली असेल तर तेजी आणू शकतात, तेजी आली असेल तर त्याला आपण नियंत्रित अवस्थेमध्ये आणू शकतो. ठीक आहे. मग मंदी, मंदीच्या नंतर घसरण, घसरणच्या सॉरी भरभराट, भरभराटच्या नंतर घसरण, घसरणच्या नंतर मंदी आणि पुनरुज्जीवन, अशा चार अवस्था एकूण आपल्याला या व्यापार चक्राच्या दिसतात. ओके, तर हा बिझनेस सायकलचा टॉपिक आपण बघितला आणि डेटा पण बघितला याच्या रिलेटेड. आता पुढचा क्वेश्चन बघूया. ठीक आहे, त्याच्या आधी आपल्याला इफेक्टिव्ह डिमांड हे एक बघून घ्यायचं आहे. आणि हे इफेक्टिव्ह डिमांड हे जे आहे ते तुम्हाला बऱ्याच वेळेस विचारले जाणार आहे आणि तुम्हाला ॲग्रिगेट डिमांड पण विचारतात की म्हणजे ॲग्रिगेट डिमांड म्हणजे नेमकं काय. ॲग्रिगेट ॲग्रिगेशन याचा असा अर्थ होतो की सगळ्या गोष्टी एकत्र करणे आणि सगळे एकत्र होऊन जी डिमांड येते. मग एकत्रीकरण कशाचंच होतं इथं? एकत्रीकरण होतं आहे सरकारच्या खर्चाचं, एकत्रीकरण होतं आहे तुमच्या प्रायव्हेट खर्चाचं, म्हणजे सामान्य जे नागरिक असतात एखाद्या एक अर्थव्यवस्थेमध्ये ते काय खर्च करतायत, कन्झम्पशन एक्सपेंडिचर त्यांचं. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर आहे, बघा इथं दिलेलं आहे C plus I plus G आणि X minus M. X minus M याचा असा अर्थ होतो की एक्सपोर्ट मायनस इम्पोर्ट. ठीक आहे, एक्सपोर्ट मायनस इम्पोर्ट आणि हे सी सी म्हणजे कन्झम्पशन, म्हणजे सामान्य जनतेचं कन्झम्पशन असेल, त्याच्यानंतर गुंतवणूक असेल आणि त्याच्यानंतर जी म्हणजे सरकारचा खर्च किंवा मग सरकार येस, सरकारचा खर्च, सरकारची गुंतवणूक, हे यामध्ये येतं C plus I plus G. मग हे C plus I plus G या याला एकत्र केलं आणि त्यामधून आपण एक्सपोर्ट मायनस इम्पोर्ट केले तर आपल्याला ॲग्रिगेट डिमांड अर्थव्यवस्थेमध्ये किती आहे हे दिसतं. समजा लो ॲग्रिगेट डिमांड आहे, ॲग्रिगेट म्हणजे एकत्रीकृत केलेली डिमांड, समजा लो ॲग्रिगेट डिमांड आहे त्यावेळी काय होतं? लो ॲग्रिगेट डिमांड म्हणजे मागणी कमी आहे, एकत्रित मागणी कमी आहे, त्यावेळी काय होतं? उद्योगांवरती परिणाम होतो, उद्योग कमी उत्पादन करायला लागतात. कमी उत्पादन केल्यामुळे कमी उत्पादन जर समजा एखाद्या गोष्टीचं उत्पादन आपण घटवतो याचा असा अर्थ आहे की आपण डायरेक्टली इनडायरेक्टली रोजगारावरती सुद्धा त्याचा इम्पॅक्ट होणारच आहे. ठीक आहे. आणि आपल्या रोजगाराचा संबंध, एम्प्लॉयमेंटचा संबंध हा प्रभावी मागणीशी आहे, पुरवठ्याशी नाही, असं केन्सचं म्हणणं होतं. केन्सचं लक्षात घ्या, केन्स काय म्हणतोय की रोजगाराचा संबंध हा प्रभावी मागणीशी संबंधित असतो आणि पुरवठ्याशी नाही, असं केन्सचं स्पष्ट मत होतं. पण काही सनातनवादी अर्थतज्ञ आहेत की ज्यांचं असं म्हणणं असतं की supply creates its own demand. कोणाचं आठवलं का तुम्हाला वाक्य, हे कोणाचं आहे? ठीक आहे, की पुरवठा हा त्याची मागणी निर्माण करतो, हे कोणी म्हटलं होतं? सेचा नियम आहे बघा, सेचा नियम. ठीक आहे, सेने काय म्हटलं होतं की पुरवठा हा त्याची मागणी निर्माण करतो. याचा काय अर्थ होतो बघूया आपण खाली. ठीक आहे, सेचा नियम खाली असेलच, पुढचा एक क्वेश्चन या संबंधित आहे, पण ठीक आहे सांगतो तुम्हाला इथं. बघा से काय म्हणतो की समजा तुम्हाला समजा शंभर युनिट मॅन्युफॅक्चर करायचे असतील बाईकचे, आता बाईक आता एक आपण गाडीचं उदाहरण घेऊया, बाईकचं. मला एक बाईक शंभर युनिट मॅन्युफॅक्चर करायचे आहेत मला या बाईकचे, तर मग हे मला शंभर बनवण्यासाठी युनिट मला काय करायला लागेल, ॲटलिस्ट एका शंभर दीडशे कामगारांना रोजगार द्यावा लागेल, दीडशे कामगार मला हायर करावे लागतील, हायर. ठीक आहे, आणि मला हे दीडशे कामगारांना पेमेंट वगैरे करायला लागेल. आणि मी जेव्हा शंभर युनिटचं उत्पादन करतो त्यावेळी या कामगारांना मी काहीतरी पेमेंट करतोय महिन्याची. समजा या सगळ्या कामगारांची पेमेंट मिळून मला मी काहीतरी पाच लाख रुपये वगैरे अशी पेमेंट मी त्यांना दिली, पाच लाख रुपये. मग हे पाच लाख रुपये कामगार हे कुठे जातील पाच लाख रुपये घेऊन, तर अर्थव्यवस्थेमध्ये जाऊन वेगवेगळ्या दुसऱ्या वस्तू खरेदी करतील आणि यामुळे काय होईल की मागणी वाढेल आणि मागणी वाढून ज्या मी शंभर बाईक तयार केल्या होत्या, शंभर बाईक, तर ह्या खरेदी करण्यासाठी पूर्ण अर्थव्यवस्थेमधनं पैसा हा लोकांकडे उपलब्ध होईल. म्हणजे तुम्ही असंच एका फक्त मी एका लेवलला सांगितले तुम्हाला, पण प्रत्येक वस्तूंच्या बाबतीमध्ये असं होतं की समजा तुम्ही एखादी वस्तू तयार करायला घेतली तर तुम्ही डिमांड पण तयार करताय, असं म्हणणं होतं सेचं, सेचा नियम. ओके, आणि हे ज्यांना समजलं नाही त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा, परत एकदा सांगेन तुम्हाला. पण जनरली हेच आहे की supply creates own its own demand. म्हणजे तुम्ही डिमांड जरी नसली मार्केटमध्ये किंवा मग तुम्हाला डिमांड क्रिएट करायची असली मार्केटमध्ये तर आधी सप्लाय करा. सप्लाय तुम्ही तयार केला, सप्लाय करण्यासाठी जो तुम्ही ज्या काही गोष्टी वापरताय त्याच्यामधून तुम्ही अर्थव्यवस्थेमध्ये पैसा जनरेट करताय किंवा पैसा देताय लोकांना, लोकांच्या हातात पैसा देताय. लोकांच्या हातात पैसा आला तेव्हा ते नवीन गोष्टी बाय करतील, विकत घेतील आणि त्यामुळं चालना मिळेल. ठीक आहे, ॲग्रिगेट डिमांड वाढेल, ए डी वाढेल, असं सगळं होतं. पण केन्स त्यांच्या विरोधात आहे. केन्स काय म्हणतो की प्रभावी मागणी ही पुरवठ्याशी संबंधित नसून ती सॉरी एम्प्लॉयमेंट ही पुरवठ्याशी संबंधित नाही आहे, तर ती प्रभावी मागणीशी संबंधित आहे असं म्हणतो. ठीक आहे, म्हणजे असं झालं की लोकांकडे ॲडिशनल अमाऊंट ऑफ मनी आहे, पैसा आहे त्यांच्याकडं, तरीसुद्धा ते खर्च न करता सेव्ह करतायत, मग मागणी कशी काय निर्माण होईल? मागणी निर निर्माणच होणार नाही आहे. आणि याच कारणामुळं केन्स म्हणतो की प्रभावी मागणी ही जास्त महत्त्वाची असते सप्लायपेक्षा, म्हणजेच पुरवठ्यापेक्षा. ठीक आहे, पुरवठ्यापेक्षाही काय महत्त्वाची असते? प्रभावी मागणी ही जास्त महत्त्वाची असते. ओके, आता पुढचा एक क्वेश्चन बघूया. हा सुद्धा क्वेश्चन आपल्या राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकमधूनच आलेला आहे. परत एकदा तो आपल्याला टॉपिक काढायला लागेल आणि बघायला लागेल. त्याच्यानंतर या पेजवरती बघूया केन्सचा परत एकदा प्रश्न आहे, केन्स यांचा उत्पन्न आणि रोजगार सिद्धांत आणि त्यानंतर फॉरेन ट्रेडवरचा क्वेश्चन आहे. ओके, सो इथं परत एकदा आपल्याला नॅशनल इन्कमच्या टॉपिकमध्ये जाऊन हे बघायला लागणार आहे की पर्सनल इन्कम काय असतं आणि डिस्पोजेबल इन्कम काय असतं. तर जनरल सांगायचं झालं तर हे आपल्या पुस्तकात वगैरे सगळीकडे दिलेलं आहे, पण यामध्ये कन्फ्यूज होण्यासारखी बाब ही होती सामाजिक सुरक्षा योगदाने. तर बऱ्याच लोकांना हे कन्फ्यूज झालं की सामाजिक सुरक्षा योगदाने योगदाने ही वैयक्तिक उत्पन्नामध्ये येतात का नाही येत. ठीक आहे, याबद्दल बरेच लोक कन्फ्यूज होती. तर आपल्याला दिसतं पर्सनल इन्कम आणि इथं व्ययशक्य उत्पन्न डी आय, याला डिस्पोजेबल इन्कम असं म्हणतात. पी आयमध्ये काय काय येतं बघूया आपण. एका वर्षाच्या कालावधीत देशातील व्यक्तींना व कुटुंबांना सर्व मार्गांनी पैशाच्या स्वरूपात मिळालेले चालू उत्पन्न म्हणजे व्यक्तिगत उत्पन्न, पर्सनल इन्कम होय. आणि यामध्ये वेतन अथवा मजुरी, व्याज, लाभांश, खंड व इतर सर्व मार्गांनी व्यक्तीला मिळालेले उत्पन्न गृहीत धरले जाते. आणि या उत्पन्नात कंपन्यांच्या न वाटलेल्या नफ्याचा समावेश नसतो. म्हणजे कंपन्यांनी समजा नफा वाटला नाही, वाटला नाही याचा असा अर्थ होतो की लोकांना दिला नाही, सॉरी लोकांना म्हणण्यापेक्षा त्यांच्या शेअर होल्डर्सला जर नफा त्यांनी दिला नाही, त्यांच्याकडे स्वतःकडेच ठेवला, अजूनही तो वाटला नाही, परत ते पुढच्या वर्षी वगैरे वाटणार असतील, तर हे पैसे लोकांच्या हातात नसतात, त्यामुळं त्याचा समावेश हा व्यक्तिगत उत्पन्नात किंवा पी आयमध्ये होत नाही. तर व्यक्तिगत उत्पन्न म्हणजे माझं तुमचं एकाचं एका व्यक्तीचं उत्पन्न नव्हे, ही मिसकॉन्सेप्शन आधी सगळ्यात आधी तुमच्या डोक्यातून काढून टाका की व्यक्तिगत उत्पन्न याचा असा अर्थ नव्हे की एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न. व्यक्तिगत उत्पन्न याचा असा अर्थ होतो की आपल्या देशात असणारे सर्व नागरिक, आपल्या देशात असणारे सर्व नागरिक, ठीक आहे, देशातील व्यक्तींना, पूर्ण देशातील व्यक्तींना आणि कुटुंबांना सर्व मार्गाने पैशा स्वरूपात मिळालेले चालू उत्पन्न याला आपण व्यक्तिगत उत्पन्न किंवा पर्सनल इन्कम असं म्हणतो. आणि यामध्ये या कुटुंबांना किंवा या देशातील व्यक्तींना वेतन, मजुरी, व्याज, लाभांश, खंड, ठीक आहे, जे आपण आर I P wages असं म्हटलं होतं, R I P wages, R I P wages म्हणजे काय, रेंट, इंटरेस्ट, प्रॉफिट आणि वे वेजेस म्हटल्यावरती मजुरी. तर तुम्ही काय काम करताय यावरनं तुम्हाला यापैकी एकतर तुम्हाला रेंट मिळेल, तुमच्याकडे जमीन असेल, तुम्ही समजा जमीन दिली आहे किराणा भाड्यानं वगैरे कोणाला, तर त्यावरती तुम्हाला काय मिळेल, रेंट मिळेल. जर समजा तुम्ही व्याज म्हणजे तुम्ही कोणाला तरी पैसे कर्जावर दिले असेल तुम्हाला इंटरेस्ट मिळेल, ठीक आहे. आणि जर तुम्ही व्यापारी असाल तर तुम्हाला प्रॉफिट मिळेल, आणि समजा तुम्ही मजूर असाल तर तुम्हाला काय मिळतील, मजुरी मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला उत्पन्न कुठल्या ना कुठल्या मार्गाने मिळतंय आणि हे सगळे मार्ग एकत्र केले सगळ्यांचे की तिथं काय निघतं, पर्सनल इन्कम निघतं.
पर्सनल इन्कम कोणाचं निघतं? सगळ्यांचं, म्हणजे देशातील सगळ्या व्यक्तींचं, याला पर्सनल इन्कम असं म्हणतात. आणि यामध्ये वेतन अथवा मजुरी, व्याज, लाभांश आणि खंड व इतर सर्व मार्गाने मिळा व्यक्तीला मिळालेले उत्पन्न गृहीत धरले जाते. आणि पुढे काय दिलेलं आहे बघा, यामध्ये काय नसतं किंवा काय इन्क्लूड होत नाही, तर कंपन्यांच्या न वाटलेल्या नफ्याचा समावेश याच्यामध्ये नसतो. आणि त्यातल्या त्यात हस्तांतरित उत्पन्नातून सरकारकडून दिली जाणारी मदत आणि उद्योग संस्थांकडून गे वाटला गेलेला नफा याच्यामध्ये समाविष्ट होतो. हस्तांतरित उत्पन्न याचा असा अर्थ होतो की ट्रान्सफर इन्कम म्हणजे तुम्ही कसल्याही प्रकारची आर्थिक कृती न करता एखादं उत्पन्न तुम्ही कमावलं असेल तर त्यावेळी त्याला ट्रान्सफर इन्कम म्हणतात, हस्तांतरित उत्पन्न म्हणतात. जसं की आता लाडली बहीण योजना सुरू झालेली आहे, त्यामुळं तीन तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झालेत, तर याला आपण ट्रान्सफर इन्कम म्हणूया. ट्रान्सफर इन्कम काय करतं? ट्रान्सफर इन्कममुळं तो म्हणजे ट्रान्सफर इन्कम हे कुठल्याही प्रकारची आर्थिक कृती न करता तुम्हाला सरकारकडनं मिळालेलं असतं. याचा समावेश हा पर्सनल इन्कममध्ये होतो का? तर येस होतो. व्यक्तिगत उत्पन्नामध्ये सुद्धा याचा समावेश होतो, म्हणजे हस्तांतरित उत्पन्नात सुद्धा हस्तांतरित उत्पन्नात या सॉरी पर्सनल इन्कममध्ये हस्तांतरित उत्पन्न जे आहे ते याचा समावेश होणार आहे. ट्रान्सफर इन्कमचा समावेश हा पर्सनल इन्कममध्ये होत होत असतो. त्यानंतर आता व्यक्तिगत उत्पन्नाचा जो काही फॉर्म्युला दिला होता याच्यावरती आपल्याला प्र क्वेश्चन विचारलेला दिसतो. आपण इथं बघून घेऊया. बघा काय फॉर्म्युला आहे हा, ठीक आहे, काय फॉर्म्युला आहे? व्यक्तिगत उत्पन्न बरोबर आहे, निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न, निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न, net national income, net national income, net आला शब्द पुढे की त्याच्यामधून काय मायनस केलेला आहे? घसारा काढलेला आहे, घसारा. निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न अधिक हस्तांतरित उत्पन्न, हस्तांतरित उत्पन्न म्हणजे लाडली बहना किंवा मग लाडली बहीण योजना, लाडकी बहीण योजना, हस्तांतरित उत्पन्न. त्याच्यानंतर या दोघांना ॲड करायचं आहे, निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न त्याच्यामध्ये हस्तांतरित उत्पन्न ॲड करायचं आहे. आता राष्ट्रीय उत्पन्न, निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नामध्ये हस्तांतरित उत्पन्न का आपण ॲड करतोय? कारण या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये, निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नामध्ये हस्तांतरित देणी किंवा मग सरकारने लोकांना वाटलेले पैसे हे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपण गणतो का? तर गणत नाही आपण. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपण अशा प्रकारचं जे काही उत्पन्न आहे जे आपण लोकांना दिलेलं आहे काही काम न करता, आर्थिक कृती न करता, ते आपण निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नात काय काउंटच करत नाही तसलं काही उत्पन्न, ठीक आहे. आणि त्यामुळं निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नामध्ये हस्तांतरित देणी नसल्यामुळं आपण ते आता हस्तांतरित देणी इथं ॲड करतोय, ठीक आहे. हा फॉर्म्युला काढत असताना व्यक्तिगत उत्पन्नाचा म्हणजे तुम्हाला इथं जाणवत असेल की या निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नामध्ये अशा गोष्टी हस्तांतरित उत्पन्न, लाडकी बहीण योजना ही स सगळ्यांच्या अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर करून सरकार म्हणत नाही, म्हणू शकत नाही की हे आम्ही काय केलेलं आहे की राष्ट्रीय उत्पन्न वाढवलेलं आहे, ठीक आहे. सो निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नामध्ये हस्तांतरित देणींचा समावेश करावा लागतो आणि ह्या सगळ्यांमधनं आपल्याला वजा काय करावं लागतं तर दिलेलं आहे बघा की यामधनं आपल्याला कंपन्यांचा अवितरित लाभांश वजा करावा लागतो, सोबतच आपल्याला सामाजिक सुरक्षा देणीसुद्धा सामाजिक सुरक्षा वर्गणीसुद्धा वजा करावी लागते, ठीक आहे. सामाजिक सुरक्षा वर्गणी याचा असा अर्थ होऊ शकतो की जे काही पी एफ प्रॉव्हिडंट फंड वगैरे आहे, ठीक आहे, आणि हे जे पी एफ आहे ते सरकारकडे असतं, तुमच्याकडे नसतं, आणि या कारणामुळं ही सामाजिक सुरक्षा वर्गणी ही व्यक्तिगत उत्पन्नामधनं मायनस किंवा डेडक्ट करण्यात येत आहे इथं, ओके.
त्यानंतर आपल्याला डिस्पोजेबल इन्कम दिसतं. तर डिस्पोजेबल इन्कम म्हणजे व्ययशक्य उत्पन्न. आता तुमचे सगळे कर वगैरे सगळे इन्कम टॅक्स, सगळे टॅक्स, हे टॅक्स ते टॅक्स, सगळे कटले टॅक्स, ठीक आहे, सगळे टॅक्स तुमचे कटून झाले की नंतर तुमच्याकडं तुमच्या हातात किंवा तुमच्या अकाउंटमध्ये जेवढे पैसे पडतात त्याला आपण व्ययशक्य उत्पन्न म्हणतो, डी आय त्याला म्हणतो, डिस्पोजेबल इन्कम. आता तुम्ही उद्या सर्व्हिसमध्ये जेव्हा लागाल त्यावेळी तुमचं टी डी एस कट होईल, ठीक आहे, टी डी एस वगैरे कट होईल, तुमचं इन्कम टॅक्स तुमच्या सॅलरीमधनं लगेच कट होऊन जातं आणि शेवटी तुमच्याकडे जे काही पैसे उरलेले असतात अल्टिमेटली त्याला आपण काय म्हणू, डिस्पोजेबल इन्कम म्हणू म्हणू. राष्ट्राच्या एकूण व्यक्तिगत उत्पन्नापैकी खर्च करण्यासाठी किंवा बचतीसाठी सर्व नागरिकांनी नागरिकांकडे उपलब्ध असलेली एकूण क्रयशक्ती, एकूण क्रयशक्ती म्हणजे पर्चेसिंग पॉवर, ठीक आहे, सगळ्यांची मिळून पर्चेसिंग पॉवर किती आहे राष्ट्रामध्ये, पूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये, हे आपल्याला या डिस्पोजेबल इन्कममधनं कळतं. व्यक्तीला आपल्या उत्पन्नातील काही भाग सरकारला कर रूपाने द्यावा लागतो आणि त्याला मिळालेले सर्वच उत्पन्न खर्च करता येत नाही. जे काही उत्पन्न तुम्हाला समजा नव्वद हजार रुपये सॅलरी असेल तर त्यापैकी तुम्हाला तीस हजार रुपये तर टॅक्सच भरावा लागतो, तीस हजार नाही पण एक पंचवीस हजार रुपये टॅक्स भरावा लागतो तुम्हाला या नव्वदपैकी. उरतात तुमच्याकडे किती, तर नव्वद मायनस पंचवीस जे तुमच्याकडे राहतील तेवढी अमाऊंट तुमच्याकडे शेवटी ती येणार आहे. म्हणून तुम्हाला तुमचं व्यक्तिगत उत्पन्न म्हणजे सगळ्या राष्ट्राचं व्यक्तिगत उत्पन्न जरी जास्त असलं तरीसुद्धा डी आय कमी असतं ऑलवेज, कारण का तर ह्याच्यामधून पी आयमधनं किंवा मग व्यक्तिगत उत्पन्नातनं कर वगैरे जेव्हा आपण वजा करतो त्यावेळी आपल्याला काय मिळतं, डी आय मिळतं, डी आय, ठीक आहे. सो व्यक्तीला आपल्या उत्पन्नातील काही भाग सरकारला कर रूपाने द्यावा लागत असल्यामुळे त्याला मिळालेले सर्वच उत्पन्न खर्च करता येत नाही, म्हणून कर रक्कम वजा जा वजा जाता जे उत्पन्न शिल्लक व्यक्तीकडे शिल्लक राहते ते खर्च करण्यायोग्य असते, खर्च करण्यायोग्य असते, म्हणजेच त्याला खर्च करण्यासाठी तेवढेच पैसे मिळतात आणि त्याला व्ययशक्य उत्पन्न असे म्हणतात. व्यक्तिगत उत्पन्नातून प्राप्तिकराची रक्कम म्हणजेच इन्कम टॅक्स, प्राप्तिकर म्हणजे काय इन्कम टॅक्स, सामाजिक सुरक्षितता वर्गणी आणि सक्तीची बच सक्तीची बचत इत्यादी स्वरूपात वजावटी होत असतात. यामध्ये त्यांनी तेच दिले, डिस्पोजेबल इन्कममध्ये काय दिले, वे वैयक्तिक उत्पन्न वजा प्रत्यक्ष कर आणि इतर वजावटी, हे केल्या की आपल्याला व्ययशक्य उत्पन्न म्हणजे अल्टिमेटली त्या माणसाच्या हातात किती पैसे आलेत जो कोणी काम करतोय त्याला आपण डिस्पोजेबल इन्कम असं म्हणतो. कर वगैरे सगळे सगळे भरून किती शेवटी उरलेले पैसे आहेत त्याला आपण डिस्पोजेबल इन्कम असं म्हणतोय. आता आपल्याला इथं काय विधान दिलेलं दिसतं बघा, personal income includes profit, interest, wages, rent and social security contribution. फक्त याच्यामध्ये सोशल सिक्युरिटी कॉन्ट्रीब्युशन्स या पर्सनल इन्कममध्ये येत नाही, बाकी सगळ्या गोष्टी येतात, प्रॉफिट, इंटरेस्ट, वेजेस आणि रेंट वगैरे. त्याच्यानंतर disposable income includes personal income आणि पर्सनल टॅक्सेस, ठीक आहे. तर आपण काय करतोय की या व्ययशक्य उत्पन्नातनं आपण वैयक्तिक कर आणि वै वैयक्तिक कर हे वजा करतोय म्हणजे मायनस करतोय, पण त्यांनी काय केले की त्यांनी यामध्ये सोशल कॉन्ट्रीब्युशन, सिक्युरिटी कॉन्ट्रीब्युशन हे ॲड करायला नको पाहिजे होतं आणि इथं त्यांनी हे पर्सनल इन्कम आणि पर्सनल टॅक्सेस हे वजा करायला पाहिजे होतं. मग त्यांनी दोन्हीमध्ये चुकीचं दिलेलं विधान आहे. ठीक आहे, कारण यामध्ये डिस्पोजेबल इन्कममध्ये आपल्याला माहिती आहे की जे काही टॅक्सेस आहेत त्यांचा समावेश होत नाही, त्यामुळे इथं उत्तर काय येईल, बोथ ए आणि B are incorrect statement. So हा आपला सेकंड पार्ट होता. ठीक आहे, सो हां, आता पुढचे जे व्हिडिओ लेक्चर्स असतील ते आपल्या व्ही बी अकॅडमीच्या ॲपवरती व्ही बी अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध असतील. तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. व्ही बी अकॅडमी प्ले स्टोअरवरती तुम्ही सर्च करा. अदरवाईज तुम्ही eight six triple zero one two three four three या नंबरवरती कॉलसुद्धा करू शकता. मी एकंदरीत तुम्हाला याच्यामध्ये ओव्हरव्ह्यू देण्याचा प्रयत्न केलेला आहे की नेमकं बॅचमध्ये कसं चालणार आहे सगळ्या गोष्टी. ओके, I hope तुम्हाला जर समजत असतील गोष्टी तर तुम्ही जॉईन करायला काहीच हरकत नाही आहे. ठीक आहे, आणि काही डाऊट वगैरे असतील तर माझा नंबर तुम्हाला मी देतोच आहे आणि ॲपवरती तुम्हाला आता बाकीचे पुढचे जे काही व्हिडिओ आहेत ते पाहायला मिळणार आहेत. धन्यवाद.